नमस्कार मित्रांनो, संकल्प न्यूज चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. महाराष्ट्रातील vidhansabha निवडणुकीच्या मतमोजणीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात vidhansabha निवडणुकीसाठी बुधवारी वीस नोव्हेंबर रोजी मतदान पार पडले होते. आज राज्यातील vidhansabha निवडणुकींचे कल येण्यास सुरुवात झाली आहे. राज्यात मतमोजणीला सुरुवात झाली आहे. सध्या महाराष्ट्रातील दोनशे अठ्ठ्याऐंशी vidhansabha मतदारसंघाचे कौल हाती येण्यास सुरुवात झाली आहे. यंदाच्या vidhansabha निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी अशी लढत पाहायला मिळाली. या अटीतटीच्या लढतीत कोण जिंकणार याकडे सर्वांचेच लक्ष लागलं लागलं आहे. vidhansabha निवडणुकीच्या सुरुवातीच्या कलात भाजप महायुतीने बाजी मारल्याचं चित्र दिसत आहे. राज्यात vidhansabha निवडणुकीचे पोस्टल मतमोजणीचे कल समोर आले आहेत. यातील बहुतांश मतदारसंघात महायुती आघाडीवर असल्याचे पाहायला मिळत आहे. आता नुकतंच ईव्हीएम मतमोजणीला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात सध्या महायुती एकशे चौतीस जागांवर आघाडीवर असल्याचे पाहायला मिळत आहे, तर महाविकास आघाडी एकशे सव्वीस जागांवर आघाडीवर असल्याचे पाहायला मिळत आहे, तर पंधरा जागांवर अपक्ष आघाडी असल्याचे दिसत आहे. त्यामुळे राज्यात महायुतीची वाटचाल बहुतांच्या दिशेने सुरू असल्याचे दिसत आहे. यामुळे महाविकास आघाडीला मोठा धक्का बसला आहे. राज्यातील vidhansabha निवडणुकीत महायुती एकशे त्रेचाळीस जागांवर आघाडीवर असल्याचे दिसत आहे. यात भाजप नव्वद जागा, शिवसेना शिंदे गट सव्वीस जागा, अजित पवार गट एकवीस जागांवर आघाडीवर असल्याचे पाहायला मिळत आहे. तर महाविकास आघाडीचे एकशे तेहतीस जागांवर आघाडीवर आहे. यात काँग्रेस पन्नास जागा, ठाकरे गट चाळीस जागा आणि शरद पवार गट चौवेचाळीस जागांवर आघाडीवर आहे. यंदाच्या महाराष्ट्र vidhansabha निवडणुकीकडे फक्त राज्याचंच नाही तर संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन पक्षांमध्ये झालेली बंडखोरी, यानंतर पडलेली फूट आणि बदललेली राजकीय गणिते यामुळे यंदाच्या निवडणुकीला प्रचंड महत्त्व आहे. राज्यातील राजकारणात उलथापालथ पाहायला उलथापालथ झाल्यानंतर ही पहिली vidhansabha निवडणूक आहे. त्यामुळे ही निवडणूक प्रतिष्ठेची बनली आहे. त्यामुळे मतदार राजा नेमका कुणाला कौल देणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. आज महाराष्ट्र vidhansabha निवडणूक दोन हजार चोवीस मतमोजणीची सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रात पुढील पाच वर्ष कोणी सत्ता असणार, कुणाची सत्ता असणार, नवा मुख्यमंत्री कोण असणार, मतदार राजा कुणाच्या बाजूने कौल देणार हे आज vidhansabha निवडणुकीचा निकाल जाहीर झाल्यानंतर स्पष्ट होईल. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय, आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला याच चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.